नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्रीमती सुवर्णा काळूराम मेणे, शासकीय माध्यमिक आश्रमशाळा आमगाव, तालुका वाडा, जिल्हा पालघर. मित्रांनो, आज आपण आपल्या बालभारती या पुस्तकातील नवोदित कवी शंकर अभिमान कसबे यांच्या करपी या कविता संग्रहातून घेतलेली एक सुंदर कविता, ही कविता आज आपण ऐकणार आहोत आणि शिकणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आजोबा पंजोबांनी खूप कष्ट केले, पण शिक्षणाचे महत्त्व जेव्हा त्यांना कळले तेव्हा त्यांनी काय केलेलं आहे, तर आपले जी मुलं आहेत ह्या मुलांना काय केलेलं, त्यांनी शाळेमध्ये घातलेलं आहे. तर जेव्हा आपल्या मुलांना त्यांनी शाळेत घातलेलं आहे तेव्हा शिक्षण घेण्यासाठी मुलं जेव्हा शाळेत गेलेली आहेत, पण ह्या आजोबा पंजोबांनी आपल्या मुलांना शाळेत पाठवण्यासाठी जे कष्ट केलेले आहेत किंवा ते स्वतः शाळेत गेले नाहीत पण त्यांनी आपली शेती करण्यासाठी जे कष्ट केलेले आहेत ते कष्ट कवींनी आपल्या ह्या कवितेतून व्यक्त केलेले आहेत. त्यांचे ऋण निर्देश त्यांनी या कवितेतून व्यक्त केलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज ही कविता पाहणार आहोत. तर चला आपण आधी ही कविता ऐकूया. कवितेचं नाव आहे माझ्या आजानं पंजानं. विद्यार्थी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका हा. माझ्या आजान पंजान रोज इनल्या सनी, माझ्या आजान पंजान रोज इनल्या सनी, तुझ्या मातले गोरपे तवा करीती पेरणी, तुझ्या मातले गोरपे तवा करीती पेरणी, माझ्या आजान पंजान किती इनल्या गोफणी, माझ्या आजान पंजान किती इनल्या गोफणी, तवाने मान चालते तुझ्या राणाची राखणी, तवाने मान चालते तुझ्या राणाची राखणी, माझ्या आजान पंजान रोज वळली चऱ्हाट, माझ्या आजान पंजान रोज वळली चऱ्हाट, पाट भरून वायाची तुझ्या रानातली मोट, पाट भरून वाह्याची तुझ्या रानातली मोठ. माझ्या जान पंजान रोज इनल्या र बाजा, माझ्या जान पंजान रोज इनल्या र बाजा. येतो दमून रे घाळ्या पाठ टेकवितो राजा, येतो दमून रे घाळ्या पाठ टेकवितो राजा. माझ्या जान पंजान रोज वळल्या काण्या, माझ्या जान पंजान रोज वळल्या काण्या. तुझ्या दोभत्या म्हशीला रोज बांधया दावण्या, तुझ्या दुभत्या म्हशीला रोज बांधया दावण्या. माझ्या जान पंजान पोर घातली शाळला, माझ्या जान पंजान पोर घातली शाळला. कष्ट करायच्या जिन्याला दिस सोनियाचा आला, कष्ट करायच्या जिन्याला दिस सोनियाचा आला. विद्यार्थी मित्रांनो, ऐकलीत का आपण कविता? चला तर आता आपण ह्या कवितेचा अर्थ समजून घेणार आहोत. चला तर आपण बोर्डकडे जाऊया. चला विद्यार्थी मित्रांनो, तर आपण आता ह्या कवितेचा अर्थ समजून घेणार आहोत. तर या कविते घटक आहे पद्य, पद्य म्हणजेच कविता, आणि उपघटक आहे माझ्या आजानं पंजानं. तर विद्यार्थी मित्रांनो, माझ्या आजानं पंजानं ह्या कवितेचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. याच्यामध्ये अध्ययन निष्पत्ती आहे, पाठ्यविषयक कविता लक्षपूर्वक ऐकायची आणि त्याचा आनंद घ्यायचा आहे. त्यांच्या ध्वनिफिती ऐकायच्या आहेत आपण. तर कविता अभिनयासह व योग्य आरोह अवरोहासह आनंददायी पद्धतीने आपण म्हणणार आहोत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण आताच ही कविता ऐकलेली आहे, तर तिचा अर्थ समजून घेवा. चला हे चित्र बघा विद्यार्थी मित्रांनो, दिसतंय? आता बघा ही कविता इथे दिसते तुम्हाला. माझ्या आजान, आपण वाचूया. माझ्या आजान पंजान रोज इनल्या येसनी, तुझ्या मातले गोरपे तवा करीती पेरणी. बघा विद्यार्थी मित्रांनो, माझ्या आजान पंजान तुझ्या मातले गोरपे तवा करीती पेरणी. विद्यार्थी मित्रांनो, इथे आजा म्हणजे काय माहिती तुम्हाला? विद्यार्थी मित्रांनो, आजा म्हणजे आजोबा आणि पंजा म्हणजे काय? पणजोबा. रोज इनल्या येसनी, इनणे म्हणजे विणणे, इनल्या म्हणजे विणळ्या.
म्हणजे एक प्रकारे तयार केलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आजोबांनी पंजोबांनी रोज इनल्या वेसनी, विणल्या म्हणजे बनवलेल्या आहेत, तयार केल्या आहेत. एसनी म्हणजे काय, तर बघा इथे तुम्हाला चित्र दिसतंय का बैलाचं? ह्या बैलाच्या नाकामध्ये जी दोरा घातलेला असतो त्याला एसन असं म्हटलं जातं. तर मातलेला बघा, तुझ्या मातले गोरपे तवा करीती पेरणी, म्हणजे बैल मातलेले असतात, उन्मत्त झालेले असतात, ह्या बैलांच्या नाकामध्ये ही एसन घालून त्यांना काय केलं जातं, शांत केलं जातं. आणि पुढे बघा, तेव्हा त्यांची पेरणी केली जाते. पुढचं कडवं बघा विद्यार्थी मित्रांनो, माझ्या आजान पंजान किती इणल्या गोफणी, तवा नेमाने चालते तुझ्या राणाची राखणी. बघा इथे तुम्हाला चित्र दिसतंय, माझ्या आजान पंजान इनल्या गोफणी, इनल्या म्हणजे विणल्या, पुन्हा इथे शब्द आलेला आहे इनल्या. इनल्या म्हणजे काय, विणल्या, तयार केलेल्या आहेत गोफणी. बघा विद्यार्थी मित्रांनो, एक दोरा घेतला जातो एक कापडाचा आणि त्या कापडाच्या मध्ये छोटासा दगड ठेवला जातो आणि तो दगड त्या दोऱ्यामध्ये ठेवल्यानंतर तो जे आहे गोफण ती गोल फिरवली जाते आणि ती शेतावर जे पीक आलेलं असतं त्या पिकावर भिरकावली जाते, जेणेकरून काय तर त्या पिकामध्ये जी आलेली पाखरं आहेत किंवा जे प्राणी वगैरे आहेत ते ते धान्य खाण्यासाठी आलेले असतात, त्यांना हुसकावून लावण्यासाठी, पळवून लावण्यासाठी त्या गोफणीचा वापर केला जातो. आणि तुझ्या रानाची, रान म्हणजे शेत, रानाची म्हणजे शेताची राखण केली जाते. अशा प्रकारे गोफणीचा वापर करून शेताची राखण केली जाते. हे काम कोण करायचं, तर पूर्वी आपले आजोबा पंजोबा करायचे. चला तर पुढचं कडवं बघूया आपण. बघा पुढचं कडवं काय आहे, माझ्या आजान पंजान रोज वळली चऱ्हाट, पाट भरून वाह्याची जुन्या रानातली मोट. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आजोबांनी काय काय कामं केलेली आहेत बघा. काय काम केले त्यांनी, माझ्या आजान पंजान, माझ्या आजोबांनी माझ्या पंजोबांनी काय केलेलं आहे, रोज वळली चऱ्हाट. आता चऱ्हाट म्हणजे काय, तर बघा तुम्हाला या चित्रामध्ये दिसतोय का, एक खूप मोठा दोर असा दिसतो इथे. हा दोर म्हणजे एक चऱ्हाट आहे, एक प्रकारचा दोर आहे. हा मोठ बांधण्यासाठी म्हणजे इथे पाण्याचा या विहिरीतून पाणी काढून ते शेताला दिलं जातं आणि मग ते शेताला पाणी देण्यासाठी या विहिरीला एक जी हे तयार केली जाते, मोठ तयार केली जाते, तिला बांधण्यासाठी हा दोरा बनवला जातो, त्याला चऱ्हाट असं म्हटलं जातं. पाट वाह्याची, पाट म्हणजे हा पाणी वाहण्याचा जो मार्ग आहे त्याला पाट असं म्हटलं जातं. वाह्याची म्हणजे वाहणे, पाणी वाहणे, म्हणजे ह्या विहिरीतलं पाणी ह्या मोठे मार्फत काढून काय केलं जातं, तर तुझ्या रानातली मोठ, मोठ म्हणजे हा हंडा, आपण बघा आपल्या गावामध्ये विहिरीमधून पाणी काढण्यासाठी आपण बादलीचा वापर करतो, पण शेतावर जेव्हा शेतांमध्ये विहिरीचं पाणी काढून ते शेतांना आपल्या पिकांना द्यायचं असतं त्यावेळेस या मोटेचा वापर केला जातो, जेणेकरून काय केलं जातं, हा दोरा बांधला जातो. हे इथे दिसते गोल, हे एक चाक, एक व्हील प्रकारचे चाक आहे. ते जे चाक आहे ते चाकाला या दोरा अडकवला जातो, इकडे त्याला बैल बांधले जातात किंवा माणसं तो दोरा ओढतात आणि मग ते ती बादली आहे, तो हंडा बांधलेला असतो. मोठ म्हणजे एक प्रकारचा हंडा, तो पाण्या विहिरीमध्ये टाकला जातो आणि त्याच्यातून मग विहिरीतून टाकल्यानंतर तो दोरा खेचला जातो, जेणेकरून त्या चाकावर तो दोर असल्यामुळे तो दोर आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने, अगदी छान पद्धतीने तो आपल्याला सहज त्या विहिरीतून मोठं भरलेला हंडा भरून पाणी काढता येतं. ते वर आलं की ते पाणी ओतलं जातं आणि मग ते पाणी कुठे जातं तर आपल्या पूर्ण शेतामध्ये जे आपण पीक लावलेलं आहे त्याला जातं. अशा प्रकारे माझ्या आजानं पंजानं रोज चराट हे सगळं त्यांनी स्वतः हाताने बनवलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, आता जर तुम्ही पाहिलं तर आपल्याला अशी काही कामं करावी लागत नाहीत, कारण का तर आपल्याला सगळ्या सोयी सुविधा आता मिळालेल्या आहेत. पण पूर्वीच्या काळी आपल्या आजोबांनी, आपल्या पंजोबांनी ही सगळी कामं केलेली आहेत. विहिरीमध्ये शेताचं काम करताना स्वतः हे सगळं दोर बनवलेलं आहे, ही मोठ तयार केलेली आहे आणि त्या दोर ओढून विहिरीतलं पाणी काढून त्यांनी आपल्या शेताला दिलेलं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आजोबा पंजोबांनी किती कष्टाची कामं केलेली आहेत आणि आपलं काम सोपं करून ठेवलेलं आहे ते बघा पुढे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपले आजोबा अजून काय काय काम करतात, नुसतं शेतावरच काम करत नाही. तर पुढचं कडवं आहे बघा, माझ्या आजानं पंजानं रोज इनल्या र बाजा, येतो दमून रेघाळ्या पाठ टेकवितो राजा. बघा आता शेतावर काम करून आल्यानंतर, घरी आल्यानंतर आराम करण्यासाठी पण आजोबांनी आपल्याकडे आता जसा विकत पलंग आणला जातो किंवा बेड आणलं जातं, अशा प्रकारचा पलंग किंवा बेड आजोबांनी बाजारातून विकत आणलेलं नाही. तर त्यांनी तो बेड सुद्धा आता आपण जसा बेडवर झोपतो तशा प्रकारचा बेड त्यांनी स्वतः तयार केलेला आहे घरी. तो कसा तयार केला, त्याला काय म्हटलं जातं, बाज असं म्हटलं जातं. बघा तो कसा तयार करतात माहिती तुम्हाला? तर बघा मी तुम्हाला सांगते की चार पावके घेतले जातात. जुन्या काळी त्याला पावके म्हणायचे, त्याला चारी बाजूने एक चौकट बसवली जाते. हे ओपन असलेली जी चौकट आहे, या चौकटीला आपला काथ्याचा दोर तुम्ही ऐकलेला असेल, त्या काथ्याच्या दोराने ती बाज विणली जाते. तर एक प्रकारचं सुंदर असं विणकाम तिथे केलं जातं की ते चारही बाजू अगदी पॅक आणि त्या घट्ट काथ्याच्या दोराने ती बाज घट्ट बनवली जाते. आणि ही बाज बनवल्यानंतर ह्या बाजेवर त्या आपल्या आजोबा दमून भागून आल्यानंतर, शेतावरून आल्यानंतर त्या बाजेवर काय करायचे, आराम करायचे, पाठ टेकवायचे. बघा कवितेमध्ये काय दिलेलं आहे, माझ्या आजान पंजान रोज इनल्या रे बाजा, येतो दमून रेघाया पाठ टेकवितो राजा. राजा म्हणजे कोण, तर शेतकरी.
ते आपले आजोबा किंवा आपले पंजोबा, आपले बाबा सुद्धा जात असतील शेतावर. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जरी शेतावर गेलेले नसाल तर असेल तुमचं शेत तर एकदा दोनदा जाऊन या, म्हणजे तुम्हाला कळणार आहे की शेतावर काय काम करावं लागतं. आपल्या आजोबांच्या जोडीला किंवा आपल्या बाबांच्या जोडीला सहज एकदा फेरी मारून या, आपली शेती असेल तर. तुम्ही शहरात राहत असाल तर गावामध्ये गेल्यानंतर, तुमच्या गावी गेल्यानंतर आपलं शेत नसेल तर दुसऱ्या शेजाऱ्यांच्या वगैरे काकांच्या शेतामध्ये एकदा सहज म्हणून जाऊन या आणि त्यांचं निरीक्षण करा की आपले जे काका आहेत किंवा त्या शेतावर असलेले आजूबाजूचे जे शेतकरी आहेत ते कशा प्रकारे ह्या शेतामध्ये कष्ट करतात, पीक पिकवतात आणि आपल्याला त्याचा फायदा होतो. आपण त्या पिकावरच आपलं उदरनिर्वाह करतो, आपण ते अन्न खातो, त्यामुळे आपण जगतो. पण हे जगत असताना ह्या आपल्या शेतकरी राजाला किती कष्ट करावे लागतात, किती मेहनत घ्यावी लागते हे आपल्याला इथे दाखवून दिलेलं आहे. बघा पुढे जाऊया आपण. माझ्या आजान पंजान रोज वळल्यात काण्या, तुझ्या दुभत्या म्हशीला रोज बांधाया दावण्या. काण्या वळणे म्हणजे दोरा वळवणे. काण्या म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो? दोरा. हा दोरा कशासाठी आहे? तर आपल्या गाई म्हशी ज्या आहेत त्या गाई म्हशींना आपल्या घरामध्ये असणारी जी बैल आहेत, म्हणजे या आजोबांच्या या शेतकऱ्याच्या घरामध्ये असणारी बैल आहेत, म्हशी आहेत, दुभत्या म्हणजे दूध देणाऱ्या. दुभत्या म्हणजे काय आहे? दूध देणारी गाय असेल किंवा म्हैस असेल, दूध देणारी म्हैस. बघा, तुझ्या दुभत्या म्हशीला रोज बांधाया दावण्या म्हणजे शेतावर चरून आल्यानंतर, शेतावर शेतीचं काम करून आल्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आजोबा पंजोबाच नाही तर आपल्या घरामध्ये असणारे जी बैल आहेत, गाय आहेत, यांची सुद्धा आपल्या शेतीच्या कामासाठी मदत होत असे. आणि अशा प्रकारे हे जे म्हैस आहे किंवा गायी आहेत किंवा बैल आहेत, या बैलांच्या मदतीने आपले आजोबा शेती करायचे. आणि अशा प्रकारे नुसते ह्या गायी म्हशी आपल्या आजोबांना शेतीतच मदत करत नव्हते, तर त्यांच्यापासून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची हे पण मिळायचं. काय मिळायचं? गायी म्हशींपासून आपल्याला दूध मिळायचं. ते पौष्टिक दूध पिल्यानंतर आपण धष्टपुष्ट व्हायचो, आपली वाढ व्हायची. पण मग आपण काय दिलं त्यांच्यासाठी? तर बघा पुढे काय आहे, आज माझ्या आजानं पंजानं रोज वळल्यात काण्या. काण्या म्हणजे दोरी वळवायची. तुम्हाला अंबाडीचं झाड माहिती आहे का रे विद्यार्थी मित्रांनो? ज्या अंबाडीच्या झाडापासून दोरा बनवला जातो. पूर्वीच्या काळी ही अंबाडीची झाडं सुद्धा आपल्या आवारात पेरली जायची आणि उन्हाळ्यामध्ये जवळजवळ दिवाळीच्या आधीचा जो काळ असेल ह्या आधीच्या काळामध्ये ही अंबाडीची झाडं तोडायचे. बघा पूर्वीच्या काळी एक गोष्ट बनवायला किती मेहनत लागायची की ही अंबाडीची झाडं तोडून त्याचा असा मोळी बांधायची, त्याचा भारा बांधायचा आणि तो एखाद्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचा. आठवडाभर पाण्यामध्ये भिजत ठेवल्यानंतर त्या झाडावर असणारी जी स्किन आहे, साल आहे, ती साल अगदी त्या पाण्यामध्ये कुजून जायची आणि मग ती काडी आणि तो धागा त्या काडीला राहायचा. आणि तो भारा काय करायचे, आपले आजोबा पंजोबा हे शेतातून त्या पाण्यामध्ये भिजत ठेवलेला असेल तिथून घरी घेऊन यायचे, ते पुन्हा सुकवलं जायचं, ती काडी वेगळी केली जायची, तो दोरा वेगळा केला जायचा आणि मग तो आलेला दोरापासून असे वाळू अगदी छोटासा असा वेल असं तयार करून दोरा तयार करून तो गुंफून आपल्या एका काडीला तयार बांधून ठेवलं जायचा आणि मग तो बांधून ठेवलेला जो वाळा आहे, एक प्रकारचा दोरा आहे, तो एकमेकांमध्ये सगळे जास्त दोरे घेऊन ते एकमेकांमध्ये विणले जायचे आणि त्याच्यापासून काय तयार केला जायचा, एक दोरखंड तयार केला जायचा. आणि मग हा दोरखंड, ह्या दोरखंडापासून पुन्हा दावणी छोटे छोटे आपल्या जनावरांना, आपल्या म्हैसीला, गाईला, बैलांना बांधण्यासाठी ते दोरे तयार केले जायचे. एक प्रकारचं ह्या आकाराचं असायचं, मी दाखवते साधारणतः तुम्हाला. या आकाराचं एक हे दोरा बनवला जायचा. हा जो भाग आहे तो हे गाठ असायची याच्यामध्ये ही गाठ एकमेकांमध्ये घुसवली जायची आणि हे इथे गाईच्या मानेला असं, ही गाय आहे, गाईच्या मानेला बांधलं जायचं. आणि एक आहे ते आपली गव्हाण असायची गोठ्यामध्ये, त्या गोठ्यामध्ये एक मोठं लाकूड ठेवलेलं असायचं, ते फिक्स केलेलं जायचं, त्याला गव्हाण अशी म्हणायची. आणि दुसरी गाठ या त्या गव्हाणीला अशी बांधली जायची, जेणेकरून रात्रीच्या वेळेमध्ये हे बैल किंवा गाय आहे ते सुटून जाणार नाही, त्यांचं संरक्षण होईल. अशा पद्धतीने हे जे आहे ते गाई, म्हैशी, बैलांना गोठ्यामध्ये बांधून ठेवण्यासाठी एक काय तयार केली जायची, दावण तयार केली जायची. अशा प्रकारे बघा विद्यार्थी मित्रांनो, आपले आजी आजोबा पंजोबा जे होते, आपले वडील, हे सगळे ह्या वस्तू आहेत ह्या कुठे बनवल्या जायच्या, स्वतः मेहनत करून आपल्या शेतामध्ये पीक घेऊन ह्या सगळ्या वस्तू आपल्या घरीच बनवल्या जायच्या. पूर्वीच्या काळी ह्या सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या घरी बनवल्या जायच्या, पण आता आपल्याला ह्या प्रकारची कुठलीही गोष्ट घरी बनवावी लागत नाही. हे सगळं बाजारामध्ये रेडीमेड मिळतं आणि आपण बाजारातून विकत आणतो. पण बघा आपल्या आजी आजोबांनी पंजोबांनी आपल्या घरातील मोठ्या माणसांनी किती कष्ट केलेले आहेत शेतीसाठी म्हणा किंवा आपल्या घरातील वस्तू बनवण्यासाठी कुठल्याही प्रकारची अशी वस्तू त्यांनी विकत आणली नाही, तर ह्या सगळ्या वस्तू ते काय करायचे, घरी बनवत असत. अशा प्रकारे बघा, माझ्या आजानं पंजानं रोज वळल्यात काण्या, तुझ्या दुभत्या म्हशीला रोज बांधाया दावण्या. म्हणजे रोज त्या म्हशीला बांधण्यासाठी अशा प्रकारची दावण तयार केली जायची आणि मग ती गाई म्हशी पूर्ण दिवसभरामध्ये कष्ट करून जेव्हा घरी आणले जायचे तेव्हा ते घरी आणल्यानंतर त्यांना पाणी वगैरे चारा वगैरे घालून मग ह्या दावणीला बांधून ठेवलं जायचं आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळी त्या दावणीतून सोडून त्यांना त्या शेतावर कामासाठी नेलं जायचं. अशा प्रकारे बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आजी आजोबांनी किती कष्ट केलेले आहेत, आपल्या पंजोबांनी किती कष्ट केलेले आहेत आणि हे ते त्यांनी कष्ट करत असताना त्यांनी दूरदृष्टिकोन ठेवलेला आहे, आपल्यासाठी काय केलेलं आहे त्यांनी ते बघा.
बघा आपल्या आजी आजोबांनी काय केलेलं आहे, तर चित्र दिसतंय तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो. बघा या चित्रामध्ये काय आहे रे, बघा या चित्रामध्ये काय आहे, काय दिसतं तुम्हाला? एक मुलगी दिसते का? इथे एक मुलगाही दिसतोय आणि मध्ये कोण आहेत? आजोबा. बघा आजोबा थकलेले, त्यांनी काय केलेलं आहे तर आपल्या दोन्ही हातांना धरून काय केलेलं, आपल्याला कुठे नेलेलं आहे त्यांनी, कुठे चालवलेत बरं ही दोन्ही मुलं? बाजारात चालवलीत का? नाही, तर ह्या दोन्ही मुलांना कुठे चालवलेलं आहे त्यांनी? शाळेला चालवलेलं आहे. बघा त्या पद्धतीचं कडवं काय आहे, माझ्या आजान पंजान पोरं घातली शाळेला. शाळेला म्हणजे शाळेत, शाळेला म्हणजे कुठे घातलेली आहे? शाळेत. बघा आपल्या आजोबांनी पंजोबांनी कष्ट करून शेतीची कामं केली, पण जेव्हा त्यांना कष्ट करून त्यांना शाळेचं महत्व कळालेलं आहे की जर आपणही आपल्या मुलांना आपल्या नातवंडांना जर शाळेत घातलं नाही तर आपल्या नातवंडांना सुद्धा असंच काम करावं लागेल, शेतामध्ये दिवस रात्र मरावं लागेल. त्यामुळे त्यांनी शिक्षणाचं महत्व जाणून घेऊन त्यांनी काय केलेलं आहे, आपल्या नातवांना आपल्या मुलांना घरातील मुलांना कुठे टाकलेलं आहे? शाळेत टाकलेलं आहे. मग बघा इथे काय सांगितलेलं कवीने, माझ्या आजान पंजान पोर घातली शाळेला, कष्ट कर्याच्या जिन्याला दिस सोनियाचा आला. तर बघा माझ्या आजान पंजान काय केलेलं आहे तर ह्या मुलांना शाळेत घातलेलं आहे. त्यामुळे कष्ट करायचा जिन्याला, कष्ट करी जिना, जिने म्हणजे जीवन, जिन्याला म्हणजे काय? जीवनाला. दिस, दिस म्हणजे दिवस, दिस म्हणजे काय? दिवस. सोनियाचा, सोनियाचा म्हणजे सोन्याचा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सोन्याचा दिवस कसा आलेला आहे तर आजोबांनी जेव्हा ही पोरं शाळेत घातली, म्हणजे आता तुम्ही बघाल आपल्या घरामध्ये तर आणि आपल्या घरातली सगळी दादा ताई वगैरे सगळे शिकलेले आहेत, सगळे शाळेत जातात. त्याच्यामुळे कोणी दादा, एखादा दादा डॉक्टर झालेला आहे, एखादा दादा इंजिनियर झालेला आहे किंवा एखादा दादा वकील झालेला आहे. अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये आपले ताई दादा काम करत आहेत. आपल्या गावातील मुलं म्हणा किंवा आपल्या आजूबाजूची सगळी मुलं ही शेतावर न जाता कुठे जात आहेत, कुठेतरी नोकरीला जात आहेत, कुठेतरी चांगल्या शहराच्या ठिकाणी जाऊन शिक्षण घेत आहेत. हे कशामुळे शक्य झालं रे? तर आपल्या आजोबांनी शिक्षणाचं महत्व जाणून घेतलं आणि त्यांनी काय केलेलं आहे, आपल्या घरातील सगळ्या पोरांना कुठे घातलेलं आहे, शाळेला. म्हणजे कुठे घातलेलं आहे, शाळेत पाठवलेलं आहे. आणि शाळेत पाठवल्यामुळे मुलं शिकली, त्यांना नोकऱ्या मिळाल्या, चांगल्या ठिकाणी त्यांना जॉब मिळाले. म्हणून कष्ट करायच्या जिन्याला म्हणजे शेतामध्ये कष्ट करावे जे लागतात शेती करण्यासाठी, हे कष्ट करायचं जिणं त्यांचं कमी झालेलं आहे आणि त्यांच्या जिन्याला काय झालेलं आहे, सोन्याचा दिवस आलेला आहे, म्हणजे एक प्रकारे चांगले दिवस आलेले आहेत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ह्या कवितेतून आपल्या आजोबांनी जे कष्ट केलेले आहेत, आपल्या आजोबांनी आपल्या शेतीमध्ये जे कष्ट केलेले आहेत त्या कष्टाचं जाणीव ठेवून त्यांनी काय केलेलं आहे, हेच जे कष्ट आहेत हे आपल्या मुलांना करावे लागू नयेत म्हणून त्यांनी काय केलेलं आहे, तर आपल्या घरातील मुलांना कुठे घातलेलं आहे, शाळेत घातलेलं आहे. तर एकट्या आजोबांनी नाही तर गावातल्या सगळ्या आजोबांनी त्यांना काय केलेलं आहे, सगळ्या मुलांना शाळेत घातलेलं आहे आणि अशा प्रकारे ह्या मुलांचे कष्ट कमी केलेले आहेत आणि मग त्यांना खूप चांगलं जीवन जगायला मिळतं आहे आता. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, दिवस सोन्याचा उगवलेला आहे आणि अशा प्रकारे आपण इथे ही कविता पाहिलेली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढे ही कविता जी लिहिलेली आहे ती कोणी लिहिलेली, शंकर अभिमान कसबे हे नवोदित कवी आहेत. ह्या नवोदित कवींनी आपल्या करपी या कविता संग्रहामध्ये ही कविता प्रसिद्ध केलेली आहे आणि ह्या कविता संग्रहामधून ही माझ्या आजानं पंजानं ही कविता घेतलेली आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्या पूर्वजांनी जे शिक्षणाचे महत्त्व जाणून आपल्या नवीन पिढीला म्हणजेच आपल्या घरातील सर्व विद्यार्थ्यांना काय केलेलं, मुलांना काय केलेलं आहे, त्यांनी शाळेत पाठवलेलं आहे. आणि मग त्यांच्याविषयी, आपल्या आजोबांविषयी, ज्या जुन्या लोकांविषयी कृतज्ञताची भावना जी आहे ही व्यक्त करण्यासाठी कवीने ही कविता लिहिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात आली का तुमच्या ही कविता? बघा आता इथे थोडीशी गंमत पाहूया आपण. मराठी विलोमपद म्हणजे असे वाक्य जे उलटे वाचले तरी अगदी तसेच दिसते. बघा आता उलट वाचायचं हे वाक्य. पहिलं वाक्य काय आहे, मी वाचते पहिलं वाक्य, चिमा काय कामाची. विद्यार्थी मित्रांनो गंमत आहे इथे, नीट लक्ष द्या. पहिलं वाक्य आहे काय आहे, चिमा काय कामाची. आता उलट वाचायचं आहे आपल्याला, उलट वाचूया चला, चिमा काय कामाची. विद्यार्थी मित्रांनो आले लक्षात गंमत तुमच्या? आपण जरी इकडून वाचलं तरी काय वाक्य येतं, चिमा काय कामाची. उलट वाचलं, चिमा काय कामाची. आलं लक्षामध्ये? बघा गंमत. आता दुसऱ्या वाक्यामध्ये सुद्धा भाऊ तळ्यात उभा. आता उलट वाचा बरं, कोण वाचतंय? माझा आवाज येतोय कोणाला? विद्यार्थी मित्रांनो माझा आवाज येतोय? बघा, भाऊ तळ्यात उभा म्हणजे उलट वाचलं किंवा सुलट वाचलं तरी वाक्याचा अर्थ बदलत नाही. याला काय म्हटलं जातं, विलोम पद असं म्हणतात. चला पुढचं वाक्य वाचूया, काका वाचवा काका. उलट वाचा बरं आता, काका वाचवा काका. त्याच्या पुढे आहे तो कवी डालडा विकतो.
पुन्हा वाचा, तो कवी डालडा विकतो. बघा पाचवं वाक्य, हाच तो चहा. उलट वाचूया, हाच तो चहा. विद्यार्थी मित्रांनो, आहे ना गंमत? ही वाक्य तुम्ही सुद्धा लिहायची आहेत आणि तुमच्या गुरुजींना बाईंना दाखवायची आहेत. बघा पुढचं वाक्य वाचूया, तो कवी ठमाला माठ विकतो. बघा, तो कवी ठमाला माठ विकतो. आहे की नाही गंमत विद्यार्थी मित्रांनो? बघा, तर ह्या सगळ्या वाक्यांमध्ये आपण सरळ जरी वाक्य वाचलं किंवा उलट वाचलं तरी त्याचा अर्थ बदलत नाही. अशा प्रकारची जी वाक्य आहेत त्याला काय म्हणतात मराठीमध्ये? विलोम पद असं म्हटलं जातं. तुम्ही अशा प्रकारची वाक्य तयार करून बघायची आहे. जमेल तर बघा सगळ्यांनी 5 वाक्य प्रत्येकाने बनवायची आहेत आणि ती आपल्या मॅडमना किंवा सरांना दाखवायची आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आवडली का कविता?
कवितेचं शीर्षक आहे माझ्या आजानं पंजानं.
लक्षपूर्वक ऐका.
चला तर मग ऐकूयात माझ्या आजानं पंजानं. माझ्या आजान माझ्या पंजान रोज इनल्या रे यसनी तुझ्या मातले गोरपे तवा करती पेरणी. माझ्या आजान माझ्या पंजान किती इनल्या र गोफणी तवा नेमान चालते तुझ्या रानाची रे राखणी. माझ्या आजान माझ्या पंजान रोज वळली चऱ्हाट पाट भरुनी वायाची तुझ्या रानातली मोठ. माझ्या आजान माझ्या पंजान रोज इनल्या र बाजा येतो दमून रे गाळ्या पाठ टेकवी तो राजा. माझ्या आजान माझ्या पंजान रोज वळल्यात कन्या तुझ्या दुबत्या म्हशीला रोज बांधाया दावण्या. माझ्या आजान माझ्या पंजान पोर घातली साळला कष्ट कर्याच्या जिन्याला दिस सोनियाच आला. माझ्या जान माझ्या पंजान माझ्या जान माझ्या पंजान. Thank you.
तर विद्यार्थी मित्रांनो, आवडली का तुम्हाला कविता? ही कविता तुम्ही पाठ करायची आहे आणि आपल्या आजोबा असतील आपल्या घरी, आपले वडील, त्यांना बोलून दाखवायची आहे. आणि ह्या कवितेचा जर अर्थ तुम्हाला त्यांना सांगता आला तर सांगायचा आहे, कारण आपल्या आजोबांनी आपल्यासाठी जे कष्ट केलेले आहेत त्याविषयी आपण कृतज्ञता व्यक्त करायची आहे आणि त्यांना thank you म्हणायचं आहे, कारण त्यांनी आपले हे कष्ट कमी करून आपल्याला कुठे पाठवलेलं आहे? शाळेत पाठवलेलं आहे आणि आपले हे कष्ट त्यांनी कमी केलेले आहेत, म्हणून त्यांचे आपण घरी गेल्यानंतर आभार मानायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आवडली ना कविता तुम्हाला? मग ही कविता पाठ करायची आहे. पुढच्या वेळेस मी तुमची पाठ घेणार आहे. त्याच्या आधी तुम्ही तुमच्या शिक्षकांना सुद्धा ही बोलून दाखवायची आहे. चला, thank you.